गोष्टीचं नाव आहे कोल्ल्याला आंबट द्राक्ष व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा एका जंगलामध्ये एक कोल्हा राहत होता त्याला एकदा खूप भूक लागते आणि तो अन्नाच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरू लागतो अचानक त्याला एक द्राक्षाची वेल दिसते त्या वेळेला खूप द्राक्ष लागलेले असतात त्यावेळीला द्राक्षाचे घडच घड ग़ड़ बघून कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटते आणि तो घेण्यासाठी उड्या मारू लागतो पण उड्या मारून देखील त्याला एकही खायला न मिळाल्यामुळे तो निराश होतो आणि एका जागेवर बसून राहतो असाच थोडा वेळ बसून राहिल्यावर तो स्वतःशीच आ, विचार करतो आणि म्हणतो की कोणाला पाहिजेत असले हे आंबट द्राक्ष ज्याला पाहिजे असतील ते आ, खातील मला तर नको असे आंबट द्राक्षे असे म्हणून तो कोल्हा तेथून जंगलामध्ये निघून जातो कथेचा सार अंथरून पाहून पाय पसरावे